महाराष्ट्रात एकाच जिल्ह्यात असणारे व राजकारणात एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी असणाऱ्या अनेक जोड्या आपण पाहिलेल्या आहेत. पण त्याचबरोबर एकाच जिल्ह्यात असून एकमेकांचे चांगले मित्र व राजकारणात एकमेकांचे घनिष्ठ सहकारी असणाऱ्या अनेक जोड्या देखील महाराष्ट्रात पाहायला मिळतात. सांगली जिल्ह्यातील आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत यांची जोडी सर्व महाराष्ट्राला परिचित आहे. आजपर्यंत महाराष्ट्रात अनेक आंदोलने या जोडीने एकत्रितपणे हाताळली आहेत. महाराष्ट्रात एस टी कर्मचाऱ्यांचं आंदोलन, एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या मागणीसंदर्भातलं आंदोलन, तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील गैरकारभाराविरोधातील आंदोलन अशा अनेक आंदोलनाचं नेतृत्व या जोडीनं केलं आहे. आता गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत या दोघांमध्ये साम्य असणाऱ्या काही गोष्टी आहेत. हे दोन्ही नेते सांगली जिल्ह्यातील आहेत. हे दोन्ही नेते महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदार आहेत. सदाभाऊ खोत हे महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार आहेत, तर गोपीचंद पडळकर हे सांगली जिल्ह्यातील जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. या दोन्ही नेत्यांना राजकारणाचा कुठलाही वारसा नाही. राजकारणामध्ये संघर्ष करत व आंदोलनाच्या माध्यमातून हे दोन्ही नेते राजकारणात प्रस्थापित झाले आहेत. हे दोन्ही नेते शरद पवार यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर हे दोन्ही नेते सध्या भाजपशी संलग्न असले तरी राजकारणाची सुरुवात या दोन्ही नेत्यांनी भाजपमधून केलेली नाही. आमदार सदाभाऊ खोत हे सुरुवातीला शेतकरी संघटनेमध्ये कार्यरत होते. त्यानंतर ते राजू शेट्टी यांच्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये सामील झाले आणि नंतरच्या काळात स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून बाहेर पडून सदाभाऊ खोत यांनी रयत क्रांती संघटना नावाचा पक्ष स्थापन केला. गोपीचंद पडळकर हे सुरुवातीला महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षामध्ये कार्यरत होते आणि नंतर ते भाजपमध्ये सामील झाले. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्व परिचित असणाऱ्या या जोडीनं आणखी एक आंदोलन हाती घेतलं आहे आणि या आंदोलनाचा विषय आहे माणगंगा सहकारी साखर कारखाना. आता माणगंगा सहकारी साखर कारखान्याचा नेमका काय विषय आहे ते थोडक्यात पाहू. माणगंगा सहकारी साखर कारखाना सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यामध्ये आहे. या कारखान्याची स्थापना एकोणीसशे शहाऐंशीमध्ये स्वर्गीय बाबासाहेब देशमुख यांनी केली होती. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुका, सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुका आणि सातारा जिल्ह्यातील माण तालुक्याचा काही भाग असं या कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे. थोडक्यात कारखान्याचं कार्यक्षेत्र हे बहुतांशी दुष्काळी भाग आहे. त्यामुळे ऊसाच्या कमतरतेमुळे हा साखर कारखाना चालवण्यास अनेक अडचणी आल्या. कारखाना स्थापन केल्यानंतर दहा ते बारा वर्षे हा साखर कारखाना बंद होता.
पुढे बाबासाहेब देशमुख यांचे चिरंजीव व माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी कारखान्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेरून ऊस आणून हा साखर कारखाना काही वर्षे चालवून दाखवला. राजेंद्र अण्णा देशमुख यांच्याप्रमाणेच त्यांचे बंधू व सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांनी देखील थोड्या कालावधीसाठी साखर कारखान्याचा कारभार पाहिला. परंतु उत्पादन खर्च व मिळकत यांचा मेळ बसत नव्हता. त्याचबरोबर संचालक मंडळाचे काही चुकीचे निर्णय, नियोजनातील त्रुटी, त्याचबरोबर अधिकारी वर्गाचा मनमानी कारभार या साऱ्या गोष्टीचा फटका कारखान्याच्या कामकाजास बसला. त्यामुळे कारखान्यावरती असणाऱ्या कर्जाचा डोंगर दिवसेंदिवस वाढतच गेला. नियमितपणे कर्जाच्या हप्त्यांची परतफेड करणे देखील कारखान्याला शक्य झाले नाही. यातच देशमुख बंधूंची राजकारणातील सततची भूमिका यामुळे या साखर कारखान्याला सरकारकडून देखील कुठलीही मदत मिळाली नाही. परिणामी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेने हा साखर कारखाना स्वतःच्या ताब्यात घेतला आणि आता सांगली जिल्हा बँकेने हा साखर कारखाना विक्रीस काढण्याचा निर्णय घेतला आहे. माणगंगा साखर कारखान्याची सध्याची स्थिती थोडक्यात पाहू. हा साखर कारखाना दोन हजार वीस पासून बंद आहे. कारखान्याशी संलग्न असणाऱ्या जमिनीचं क्षेत्र जवळपास सव्वा दोनशे एकरच्या आसपास आहे. प्रतिदिन पंचवीसशे मेट्रिक टन ऊस गाळप करण्याची क्षमता साखर कारखान्याची आहे. या साखर कारखान्याचे साडे अकरा हजारच्या आसपास सभासद आहेत. कर्जाच्या आकड्याबद्दल बोलायचं झाल्यास सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जवळपास सव्वाशे कोटीचं कर्ज या कारखान्यावरती आहे. त्याचबरोबर इतर काही बँका व पतसंस्थांची कर्जे देखील या कारखान्यावरती आहेत. याशिवाय शेतकऱ्यांच्या ऊसाचं बिल देणे बाकी आहे. कामगारांच्या पगाराची देखील देणी बाकी आहेत. आटपाडी तालुक्यातील लोकांनी एकत्रित येऊन कारखाना बचाव समिती स्थापन केली आहे आणि ही समिती हा साखर कारखाना सभासदांच्या मालकीचा राहावा यासाठी प्रयत्न करत आहे. आता याच कारखाना बचाव समितीने आंदोलनाचं नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत यांच्याकडे सोपवलं आहे. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत हे माणगंगा साखर कारखान्याच्या आंदोलनामध्ये सक्रिय झाले आहेत. हा झाला एक अँगल. आणि आता दुसऱ्या अँगलनं बघितलं तर माणगंगा सहकारी साखर कारखाना सांगली जिल्ह्यातील आमदार गोपीचंद पडळकर व आमदार जयंत पाटील यांच्यातील सत्ता संघर्षाचं केंद्र बनत असलेला दिसून येत आहे. गेल्या काही वर्षांपासून आमदार गोपीचंद पडळकर व आमदार जयंत पाटील यांच्यामध्ये सुप्त संघर्ष सुरू आहे.
माणगंगा साखर कारखाना हा आटपाडी तालुक्यामध्ये आहे आणि आटपाडी तालुका गोपीचंद पडळकर यांचं होम ग्राउंड आहे. या कारखान्याचे बरेच सभासद व कारखान्याला ऊस पुरवठा करणारे शेतकरी हे गोपीचंद पडळकर यांचे समर्थक आहेत. तर माणगंगा सहकारी साखर कारखाना सध्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ताब्यात आहे आणि सांगली जिल्हा बँकेमध्ये सध्या जयंत पाटील यांच्या नेतृत्वातील पॅनेलची सत्ता आहे. सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष व माजी आमदार मानसिंगराव नाईक हे आमदार जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक मानले जातात. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी जयंत पाटील यांनी केलेलं एक वक्तव्य चांगलंच चर्चेत आलं होतं. ते वक्तव्य म्हणजे माणगंगा सहकारी साखर कारखान्याचं धुराडं मीच पेटवणार. या वक्तव्याचा असा अर्थ काढला गेला की जयंत पाटील हे जिल्हा बँकेच्या माध्यमातून माणगंगा साखर कारखाना स्वतःच्या ताब्यात घेणार आहेत आणि त्यानंतर ते साखर कारखाना सुरू करणार आहेत. यावरून अनेक आरोप प्रत्यारोप झाले. यावर स्पष्टीकरण देताना जयंत पाटील यांनी असं सांगितलं की मी हा साखर कारखाना विकत घेणार नाही, तर सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून या कारखान्याला सहकार्य करून हा साखर कारखाना सुरू करण्यासाठी मी मदत करणार आहे. सध्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक या साखर कारखान्याचा लिलाव करण्यासाठी आग्रही आहे, तर ही लिलावाची प्रक्रिया रद्द करण्यात यावी यासाठी आमदार गोपीचंद पडळकर आक्रमक झाले आहेत. जयंत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गैरकारभाराविरोधात गेल्या अनेक दिवसांपासून आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत आंदोलन करत आहेत. सांगली जिल्हा बँकेने मनमानी पद्धतीने कर्ज वाटप केले आहे, त्याचबरोबर नोकर भरती, फर्निचर खरेदी इत्यादी गोष्टींमध्ये भ्रष्टाचार केला असल्याचा गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत यांनी आरोप केला आहे. माणगंगा साखर कारखान्याची लिलावाची प्रक्रिया सांगली जिल्हा बँकेने रद्द करावी, यामध्ये राज्य सरकारने हस्तक्षेप करावा या मागणीसाठी नुकतीच आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून आमदार जयंत पाटील हे माणगंगा साखर कारखाना स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत असा आरोप केला होता. कारखान्याशी संलग्न असणारी सव्वा दोनशे एकरच्या आसपासची जमीन हडपण्याचा डाव असल्याचा आरोप देखील पडळकर यांनी केला होता. थोडक्यात माणगंगा साखर कारखान्याच्या निमित्ताने आमदार गोपीचंद पडळकर व आमदार जयंत पाटील यांच्यातील संघर्ष उफाळून आला आहे. आता शह आणि काटशह या राजकारणात कोण सरस ठरणार हे आगामी काळच ठरवेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.